भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं तुम्हाला मागच्या वेळेस मुलांचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल सोळाशे मीटरचा, त्याच पद्धतीने तुम्हाला सांगितलं होतं मुलींचे सुद्धा आपले आठशे मीटरचे जसं आपण ग्राउंड टेस्ट घेतो त्या पद्धतीने आपण व्हिडिओ चालू राहते. बघा आता आजच्या व्हिडिओमध्ये आपला जवळपास हा तिसरा चौथा व्हिडिओ असेल ग्राउंड टेस्टचा. याच्यामध्ये तर जवळपास मागच्या आता याच्यामध्ये सुरुवातीला जे धावणाऱ्या मुली राहते त्यांचा सुरुवातीच्या याच्या व्हिडिओमध्ये जवळपास जो सुरुवातीला एकदम फर्स्ट टाइम तीन बावीस पर्यंत काहीतरी टायमिंग निघाला होता. तीन बावीस पासून नंतर पुन्हा तीन अकरा, तीन बारा पर्यंत, त्याच्यानंतर पुन्हा अजून तीन पाच पर्यंत, त्यानंतर आता या व्हिडिओमध्ये पुन्हा तीनच्या कमी टायमिंग निघेल का आणि निघाला तरी किती निघेल आपल्याला ते या व्हिडिओ मार्फत बघायचं आहे. तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, मुलींसाठी फक्त दोन राऊंड राहते. दोन राऊंडसाठी तुम्ही जीव लावून तोडून याच्यामध्ये पूर्ण धावण्याचा प्रयत्न करा. कन्फर्म टायमिंग चांगला निघणार म्हणजे निघणार. आता बघा याच्यामध्ये पहिल्या राऊंडसाठी तुम्हाला किती टायमिंग निघायला पाहिजे याच्या व्हिडिओच्या अंदाजाने पुन्हा तुम्हाला कळेल ते. बघा आता तीनशे मीटर झालेला आहे. तीनशे मीटर या मुलीने केलेला आहे एक मिनिट एक सेकंदामध्ये. तीनशे मीटर च्या पहिला राऊंड, चारशे मीटर हा पहिला राऊंड याच्यामध्ये बघा आता टायमिंग झालेला आहे याच्यामध्ये जवळपास आता तीस तीस मीटर बाकी आहे याच्यामध्ये बघून घ्या. आता एक बावीस मध्ये एक बावीस मध्ये पहिलं चारशे मीटर या पहिल्या समोर असणाऱ्या मुलीने कव्हर केलेला आहे. तुम्हाला साईडच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसत असेल बाकीच्या मुली कुठपर्यंत आहे. तर बघा आता म्हणजे खास करून आपला हा मुलींसाठीच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. मुलींचा पहिल्या राऊंडचा टायमिंग तुमचा एक वीस पर्यंत तरी निघायला पाहिजे. अशा अनुषंगाने तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करा. आता काही लोकांचं वेगळं राहते, पहिला एक तीस मध्ये मारायचा, नंतर एक वीस मध्ये मारायचं, आपापल्या मर्जीनुसार अकॅडमीनुसार तसं चालते, पण आपल्याला स्ट्रॅटेजी थोडीशी वेगळी राहते. बघा आता दुसरा जो राऊंड आता याच्यामध्ये चालू असेल, बाकीच्या मुलींपेक्षा ही पहिली मुलगी समोर आलेली आहे. आणि ज्यांना खरोखर आपला टायमिंग मध्ये इम्प्रुव्हमेंट करायचं राहते त्यांनी समोरचे जे धावणार राहते त्यांना कधी सोडायचं नाही, म्हणजे गॅप पडून द्यायचा नाही. बघा आता जवळपास याच्यामध्ये दीड राऊंड झाला असेल, याच्यामध्ये तिचा टायमिंग आता दीड राऊंडचा जवळपास दोन दहा पर्यंत निघाला होता. बघू आता याच्यामध्ये लास्ट आता शंभर मीटर राहणार, म्हणजे दुसऱ्या राऊंडचं तीनशे मीटर पर्यंत तिचा टायमिंग किती निघेल आणि किती असायला पाहिजे होता हे सुद्धा आपण बोलणार आहोत. बघा आता याच्यामध्ये जवळपास दोन मिनिट बत्तीस सेकंद हिला टाइम लागलेला आहे, म्हणजे लास्ट शंभर मीटर उरताना. त्याच्यामध्ये फक्त किती तीन चार सेकंद थोडेसे कमी करायला पाहिजे आधीचे. आणि जे लास्ट शंभर मीटर आहे त्याच्यामध्ये आता बघू आपण कुठपर्यंत टायमिंग होते कव्हर, म्हणजे पूर्णच्या पूर्ण आउट ऑफ बसेल नाही बसेल ते बघायचं आहे. दोन पन्नास इथे खतम झालेला आहे, आउट ऑफ या व्हिडिओमध्ये बसलेला नाही आहे. तर हिचा फर्स्ट आलेल्या मुलीचा टायमिंग आहे दोन पंचावन्न, मागच्यापेक्षा बढिया मारलेला आहे. मागं हिचा टायमिंग काहीतरी तीन दोन पर्यंत असं काहीतरी पोहोचलेला होता, अजून कमी झालेला आहे. सेकंड नंबरचा मुलीचा आहे तीन पाच, मागच्या वेळेस सुद्धा तीन दहाच्या वर होती ही मुलगी. नंतर पुन्हा आता तीन नंबरचा टायमिंग सुद्धा एक वेळेस बघून घ्या, नंतर आपण बोलणार आहोत. तिसरी आणि चौथी मुलगी आली आहे तीन बारा तीन तेरा मध्ये. नंतर आता बाकीचं काही त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, ज्यांचा व्हिडिओ आहे त्यांच्यानुसार त्यांचा टायमिंग बरोबर निघत आहे त्याच्यामध्ये. बघ आता मागच्या व्हिडिओपेक्षा या व्हिडिओमध्ये खूप चांगला टायमिंग कव्हर करत आलेले आहे. जसं तुम्हाला माहित असेल दोन दोन मार्क्स तुमच्यावाले दहा दहा सेकंद जाते, तशा पद्धतीने तुम्हाला जीव तोडून याच्यामध्ये मेहनत घ्यावी लागणार आहे, दुसरा पर्याय नाही आहे. सर्व मुलींनी फॉर्म भरले असेल, काही जणांचे बाकीचे असेल म्हणजे बाकी असेल भरण्याचे, व्यवस्थित जिल्ह्यामध्ये फॉर्म निवडा. असं काही गर्दी जास्त यावेळेस वाढणार नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ज्या पद्धतीने करायचं असेल त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये फॉर्म भरून व्यवस्थित प्रॅक्टिस करू शकता. बघा आता तुम्हाला आता आवडलं असेल याच्यामध्ये, आता प्रत्येकाचं फिजिकल आउट ऑफ हे इम्पॉसिबल गोष्ट आहे, तर सगळ्यांनाच माहित असेल याच्यामध्ये बऱ्याच मुलींचे आउट ऑफ जातात, काही फक्त बोटावर मोजण्यासारखे, ठीक आहे. त्याच्या अनुषंगाने तुम्ही आता सुद्धा प्रयत्न करा, तुमचा सुद्धा आता डेली टायमिंग काढणं चालू ठेवा. ज्यांना वाटते आपल्याला सोबत टायमिंग काढायला यायचं आहे, एकतीस मार्च रोजी आपण टायमिंग काढणार आहोत, त्यावेळेस तुम्ही संपर्क करू शकता. याच्यामध्ये मुलांचा सुद्धा आपला व्हिडिओ टाकला होता. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा ना थोडा यांचा टायमिंग काय होणार राहणार आहे, कमी होताना दिसणार आहे. आणि जे मुली समजा याच्यामध्ये लेट आलेले आहे त्या सर्व मुलीचे म्हणजे समजा त्यांना काही जणांचे दहा दिवस, पंधरा दिवस, एक महिना अशा सर्व नवीन मुली आहेत, त्यांच्यामुळे त्यांचा टायमिंग जास्त लागणार म्हणजे लागणार. आणि जे नवीन मुली बघणारे व्हिडिओ आहे ते जर म्हणत असेल याच्यामध्ये नाही सर आमचा टायमिंग निघतच नाही, तीन मिनिटापर्यंत आम्ही पोहोचतच नाही, काही प्रॉब्लेम नाही. नवीन मुलींना तेवढा वेळ चार मिनिटापेक्षा जास्त वेळ लागतच असते, त्याच्यामुळे नवीन मुली न घाबरता कंटिन्यू प्रॅक्टिस चालू ठेवा. भेटू आपण.